नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर दरवर्षी B.Ed CET परीक्षा आणि त्यानंतर B.Ed cap process, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट व मदत तुम्हाला दिली जाईल. तर MHT CET अंतर्गत नवा टॅब येथे पाहू शकता की CET examination portal 2025-26 उपलब्ध झालेला आहे. तर ऑनलाईन फॉर्म म्हणजे CETची नोंदणी करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच प्रोफाईल निर्मिती, तर याचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये B.Ed CETसाठी फॉर्म भरण्यापूर्वी प्रोफाईल निर्मिती कशी करायची, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम CET portal for AY 2025-26 या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर येथे तुम्हाला सर्वप्रथम तुमची प्रोफाईल क्रिएट करायची आहे आणि यासाठी येथे दिलेल्या रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव जसं 10वी आणि 12वीच्या मार्कशीटवरती आहे याप्रमाणे कॅपिटल लिपीमध्ये टाईप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं आडनाव टाईप करायचं आहे आणि तसेच तुमचा ईमेल ID type करून येथे पासवर्ड देखील तुम्हाला तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये पाहू शकता की कॅपिटल लेटर, त्यानंतर स्मॉल लेटर, त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर कीज अशा वापरून कमीत कमी आणि जास्तीत जास्त 16 अक्षरी तुम्ही हा पासवर्ड तयार करू शकता. त्यानंतर कन्फर्म पासवर्डमध्ये देखील सेम पासवर्ड टाईप करायचा आहे. यानंतर डेट ऑफ बर्थ या टॅबवर क्लिक करून तुमची जन्मतारीख, दिवस, महिना, वर्ष यामध्ये निवडायची आहे आणि यानंतर खाली येणाऱ्या रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर ईमेल व्हेरिफिकेशनसाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. लक्षात घ्या, तुमच्या ईमेल IDवरती व्हेरिफिकेशन लिंक पाठवली जाईल आणि तुम्हाला ईमेलवरतून सदरचं व्हेरीफाय तुम्हाला करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती किंवा ईमेल IDवरती व्हेरीफाय ईमेलची लिंक पाठवली जाईल. ईमेल ओपन करायचा आहे आणि येथे असणाऱ्या व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पाहू शकता की तुमचा MHT CETचा जो ईमेल ॲड्रेस आहे तो कन्फर्म आणि व्हॅलिडेट, तर यासाठी खाली क्लिक here to proceed या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुमचा email address has been verify, तर अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल आणि पुन्हा तुम्हाला येथे लॉग इन या ठिकाणी यायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल ID आणि जो नुकताच तुम्ही पासवर्ड सेट केला तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर अशा प्रकारे तुमची संपूर्ण माहिती भरण्यासाठीचं पेज तेथे ओपन होईल. तर लक्षात घ्या, पर्सनल डिटेलमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून झाल्यानंतर वडिलांचं नाव टाईप करा. त्यानंतर पाहू शकता की फर्स्ट नेम फक्त इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर आईचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. जेंडर निवडून झाल्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. धर्म निवडून झाल्यानंतर पुढे रिलीजन या टॅबवर क्लिक करून पाहू शकता की रुरल किंवा अर्बन, म्हणजेच रुरल म्हणजेच ग्रामीण भागातून तुम्ही असाल तर रुरल घ्या, अर्बन म्हणजे शहरी भागातून तुम्ही जर असाल तर अर्बन हा ऑप्शन घ्यायचा आहे. यानंतर मदर टंग येणाऱ्या ऑप्शनमधून ज्या भाषा आहेत तर यापैकी तुमची मातृभाषा कोणती, तर हा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की येथे नॅशनॅलिटी इंडियन म्हणजेच इंडिया आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम किती आहे येणाऱ्या लिस्टमधून निवडायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की पुढे तुम्हाला इन्कम निवडून झाल्यानंतर मॅरिटल स्टेटस या टॅबवर क्लिक करून मॅरिड, अनमॅरिड यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर अनमॅरिड हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस येथे तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस, ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2मध्ये टाईप करायचे आहे. तर मॅरिटल स्टेटस टाईप करून झाल्यानंतर परमनंट ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. ॲड्रेस लाईन 1मध्ये ॲट पोस्ट, त्यानंतर ॲड्रेस लाईन 2मध्ये संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 3 असेल तर टाईप करू शकता. त्यानंतर स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. महाराष्ट्र राज्य निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून येणाऱ्या यादीमधून डिस्ट्रिक्टची माहिती तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर तालुका या ऑप्शनवर क्लिक करून येणाऱ्या तालुक्यांच्या यादीमधून तालुका निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की गावांची यादी देखील तुम्हाला पाहायला मिळेल. येणाऱ्या गावांच्या यादीतून तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर पिनकोड नंबर न चुकता टाईप करा. त्यानंतर फोन नंबर, मोबाईल नंबर तुम्ही टाईप करू शकता आणि त्याचबरोबर खाली करस्पॉन्डन्स म्हणजे तात्पुरता ॲड्रेस टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर address same as the permanent address, तर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर यापूर्वी आपण जो ॲड्रेस टाईप केला तोच येथे सेम कॉपी होईल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर खाली पाहू शकता की अदर डिटेल यामध्ये पाहू शकता की are you domicile the state of Maharashtra, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येथे असाल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी म्हणजेच अल्पसंख्याक कॅटेगरी अंतर्गत येता का, तर असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर येस म्हटलं तर लिंग्विस्टिक मायनॉरिटी कोणकोणत्या आहेत, त्याची भाषा वगैरे तुम्हाला संपूर्ण माहिती या संदर्भात भरावी लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, दिव्यांगत्व आहे का, असेल तर येस म्हणून त्याचे प्रकार वगैरे किती प्रकारची डिझॅबिलिटी आहे संपूर्ण माहिती टाईप करावं लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर दहावीची परीक्षा कधी तुम्ही उत्तीर्ण झालात तर ते तुम्हाला वर्ष येथून निवडायचं आहे. ते निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला दहावीच्या परीक्षेमध्ये किती पर्सेंटेज आहे ते टाईप करायचं आहे. त्यानंतर दहावीमध्ये बोर्ड कोणतं होतं येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. जे महाराष्ट्र स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांनी पहिला ऑप्शन घ्यायचा आहे आणि जर इतर विद्यार्थी असतील ते इतर CBSE board वगैरे ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. यानंतर पाहू शकता की SSC school state म्हणजे दहावीची शाळा जी या ठिकाणी होती ते स्टेट म्हणजेच येणाऱ्या ऑप्शनमधून आपलं महाराष्ट्राचं राज्य निवडायचा आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की 12वी एक्झामिनेशन, लक्षात घ्या की आर you appearing म्हणजेच 12वीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण आहात का तर किंवा शिकत आहात का, यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही 2025मध्ये 12वी शिकत नसाल तर येथे नो या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर 10 उत्तीर्ण झाला ते तुम्हाला यावरून ऑप्शन निवडायचं आहे. तर स्टेट बोर्डसाठी पहिला ऑप्शन आहे, इतर CBSE board असेल तर इतर ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर मार्क टाईप, तर याच्यामध्ये पर्सेंटेज किंवा CGPA यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाहू शकता एकूण किती गुण मिळाले, त्यानंतर किती गुणांची परीक्षा होती अशी संपूर्ण माहिती टाईप करून घ्यायची आहे. येथे पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळेल आणि त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह चेंजेस या टॅबवर क्लिक केल्यानंतर डेटा अपलोड सक्सेसफुली अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची प्रोफाईल निर्मिती करता येईल आणि येथे पाहू शकता की तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही प्रोफाईल एडिट देखील करू शकता. जी प्रोफाईल एडिट करायची आहे त्यावर क्लिक करून तुम्ही माहिती चेंज करू शकता आणि पुन्हा सेव्ह चेंजेस यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल पुन्हा सेव्ह करता येईल. अशा प्रकारे तुम्हाला ही सर्वप्रथम प्रोफाईल तयार करायची आहे. कोणत्याही CETसाठी सर्वप्रथम प्रोफाईल तयार करणे गरजेचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी पाहू शकता की CET registration या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे अद्याप कोणतेही CETचं रजिस्ट्रेशन सुरू झाले नाही आहे, तर कमिंग सून येत आहे आणि CET registration सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती येथे दिली जाईल. तर अशा प्रकारे ही पहिली प्रोफाईल निर्मिती करून घ्यायची आहे आणि यानंतर CET registration सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.